मंडळी नमस्कार. सांगोलेकरांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. मंडळी, आपल्याला माहीत आहे की आज सांगोला नगर परिषदेसाठी मतदान होते आणि या मतदानाची मच मतमोजणी किंवा निवडणुकीचा निकाल जो आहे तर तो उद्या म्हणजे तीन डिसेंबर रोजी जाहीर करण्यात येणार होता. परंतु यामध्ये निवडणूक आयोगाकडून बदल करण्यात आला आहे. आज नुकतंच नागपूर खंडपीठानं एक निर्णय दिला आणि या निर्णयानुसार राज्यातल्या सर्व नगर परिषदा, नगरपंचायत नगरपंचायतीची मतमोजणी जी आहे ती आता एकवीस डिसेंबरला होणार आहे. म्हणजे आपल्याला माहीत आहे की सांगोला नगर परिषदेच्या या निवडणुकीमध्ये जे तेवीस नगरसेवक पदाचे उमेदवार आपल्याला निवडून द्यायचे होते त्यापैकी दोन प्रभागातल्या उमेदवारांवर आक्षेप घेण्यात आल्यामुळं या दोन प्रभागातले ज्या नगरसेवक पदाच्या ज्या जागा आहेत तर त्याचं मतदान जे आहे तर ते वीस डिसेंबरला होणार आहे. म्हणजे आपल्याला माहीत आहे की प्रभाग क्रमांक एक ब आणि प्रभाग क्रमांक अकरा ब या दोन प्रभागातली नगरसेवक पदाची जी निवडणूक आहे ती पुढे ढकलण्यात आली. म्हणजे ही निवडणूक आता वीस डिसेंबरला होणार आहे आणि आज जे आज जे मतदान होतं आहे ह्या मतदानाचा निकाल किंवा मतमोजणी ही एकवीस डिसेंब डिसेंबरला होणार आहे. मंडळी, ही मतमोजणी खरं तर उद्या म्हणजे तीन तारखेला तीन डिसेंबरला पूर्वनियोजित वेळापत्रकानुसार होणार होती. मात्र नागपूर खंडपीठानं दिलेल्या आदेशानुसार आता ही मतमोजणी एकवीस डिसेंबरला होणार आहे. मंडळी, हा निर्णय जो नागपूर खंडपीठाने घेतलेला आहे तर या निर्णयाचा सर्व स्तरातून सन्मान ठेवला जातोय, परंतु जे या निवडणुकीशी संबंधित उमेदवार आहेत, पक्ष आहेत, तर त्यांच्या मना मनामध्ये कुठं तर अस्वस्थता निर्माण झाल्याचं दिसते. मंडळी, आपल्याला माहीत आहे की या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तब्बल पाच ते सहा वर्ष लांबलेल्या होत्या आणि इतक्या वर्षानंतर या निवडणुका होत असताना आता मतदान झाल्यानंतर तब्बल वीस दिवसानंतर याचा निकाल लागणार असल्यामुळं कुठं तर उमेदवार असतील, त्यांच्याशी संबंधित राजकीय पक्ष असतील तर यांच्यामध्ये काही प्रमाणात नाराजी दिसून येत आहे. मंडळी, नागपूर खंडपीठानं हा निर्णय का घेतला तर हा निर्णय घेण्यामागचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे ज्या महा जसं आपल्या सांगोला शहरातल्या प्रभाग क्रमांक एक आणि प्रभाग क्रमांक अकरामधली निवडणूक जशी पुढे ढकलण्यात आली होती तशीच राज्यातल्या अनेक नगर परिषद, नगरपंचायतीमधली काही प्रभागातली निवडणूक पुढे ढकलण्यात आली होती आणि ही निवडणूक वीस डिसेंबरला होणार होती. तर वीस डिसेंबरला ज्या उमेदवारांसाठी ही निवडणूक होणार होती त्यांच्यावर उद्या होणाऱ्या मतमोजणीचा कुठलाही परिणाम होऊ नये यासाठीच्या संदर्भातली एक याचिका नागपूर खंडपीठामध्ये काही राजकीय पक्ष किंवा सामाजिक कार्यकर्त्यांनी दाखल केली होती आणि नागपूर खंडपीठाच्या न्यायमूर्तींनी आज दिलेल्या आदेशानुसार उद्या तीन डिसेंबर रोजी मतमोजणी ही एकवीस डिसेंबर रोजी होणार आहे. त्यामुळे मंडळी, आज सांगोला शहरामध्ये होत असलेल्या या नगर परिषदेच्या निकालाचा गुलाल हा उद्या सांगोल्यात उधळला जाणार नाही. हा गुलाल आता एकवीस डिसेंबरला आपल्याला उधळलेला पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, एकूण जे शहरातलं जे राजकीय वातावरण आहे, मतदानाची जी प्रक्रिया आहे ती सध्याच्या स्थितीत संत गतीनं आहे. त्यामुळे मंडळी, उद्याऐवजी म्हणजे तीन डिसेंबरऐवजी आता आपल्याला सांगोला नगर परिषदेच्या निवडणुकीचा निकाल हा एकवीस डिसेंबर रोजी पाहायला मिळणार आहे. आपण इथंच थांबूया. धन्यवाद.